महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये जोरदार निकाल लागला आणि महाराष्ट्रामध्ये महायुतीला अगदी भरघोस यश मिळालं आपण पाहिलेलं आहे. पण मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात भावाभावांचा नेमका काय निकाल लागलाय, कोण विजयी झालाय आणि कोण पराभूत झालाय हे आपण अगदी सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की नेमके कोणते भाऊ समोरासमोर आले होते आणि त्यापैकी कोण निवडून आलंय. निलेश राणे हे कुडाळ मतदारसंघामधून उभा राहिले होते shivsena एकनाथ शिंदे गटाकडून, तर नितेश राणे हे कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपकडून उभा राहिले होते. या दोन्हीही भावांचा या दोन्ही मतदारसंघामधून विजय झालेला आपल्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यानंतर रोहित पवार हे कर्जत जामखेडा मतदारसंघामधून उभा होते राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून, तर युगेंद्र पवार हे बारामतीमधून उभा होते राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून. यामध्ये रोहित पवार यांचा विजय झालाय तर युगेंद्र पवार यांचा पराभव झाला. दुसरी भावाची जोडी आहे ती म्हणजे आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे यांची. आदित्य ठाकरे हे वरळीमधून उभा होते shivsena udhav thakre गटाकडून, तर अमित ठाकरे हे माहीममधून उभा होते मनसेकडून. या ठिकाणी मात्र आदित्य ठाकरे यांचा विजय झालाय तर अमित ठाकरे यांचा पराभव झालेला आहे. यानंतरची जोडी आहे भावांची ती म्हणजे अमित देशमुख आणि धीरज देशमुख यांची. लातूर शहरामधून अमित देशमुख विजयी झालेत, काँग्रेसकडून ते उमेदवार होते, तर धीरज देशमुख हे लातूर ग्रामीणमधून होते, त्यांचा त्या ठिकाणी पराभव झालेला आहे. दुसरी जोडी आहे ती म्हणजे संदीप क्षीरसागर आणि योगेश क्षीरसागर यांची. संदीप क्षीरसागर हे बीडमधून उभा होते राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाकडून, तर योगेश क्षीरसागर हे बीडमधूनच राष्ट्रवादी aajit pawar गटाकडून होते. पण मात्र या ठिकाणी संदीप क्षीरसागर यांचा विजय झालाय तर योगेश क्षीरसागर हे पराभूत झालेले आहेत. दुसरी जोडी आहे ती म्हणजे राहुल आहेर यांची आणि केदा आहेर यांची. राहुल आहेर हे चांदवडमधून भाजपच्या तिकिटावर उभा होते, तर केदा आहेर हे चांदवडमधून अपक्ष होते. या ठिकाणी राहुल आहेर यांचा विजय झालाय तर केदा आहेर यांचा पराभव झालेला आहे. यानंतर भावाभावांची जोडी आहे ती म्हणजे आशिष शेलार आणि विनोद शेलार यांची. आशिष शेलार हे बांद्रा पश्चिममधून उभा होते भाजपच्या तिकिटावर, तर विनोद शेलार हे मलाडमधून उभा होते भाजपच्या तिकिटावर मलाड पश्चिममधून. या ठिकाणी आशिष शेलार यांचा विजय झालाय तर विनोद शेलार यांचा पराभव झालाय. दुसरी जोडी आहे ती म्हणजे उदय सामंत आणि किरण सामंत यांची. उदय सामंत हे रत्नागिरीमधून उभा होते shivsena शिंदे गटाकडून, तर किरण सामंत हे राजापूरमध्ये होते शिंदे गटाकडून. पण मात्र या ठिकाणी सामंत हे सुद्धा विजयी झालेत आणि किरण सामंत हे सुद्धा विजयी झाले. हे दोनही भाऊ या ठिकाणी निवडून आलेले आहेत. यानंतरची जोडी आहे ती म्हणजे विजयकुमार गावित, राजेंद्र कुमार गावित आणि शरद गावित यांची.
विजयकुमार गावित हे नंदुरबारमधून उभा होते भाजपकडून, तर राजेंद्र कुमार गावित हे शहादामधून उभा होते काँग्रेसकडून, तर शरद गावित हे नवापूरमधून उभा होते अपक्ष म्हणून. पण मात्र या ठिकाणी विजयकुमार गावित यांचा विजय झालाय, तर राजेंद्र कुमार गावित आणि शरद गावित यांचा मात्र पराभव झालाय. अशा पद्धतीनंच भावाभावामध्ये उभा राहिलेले किंवा वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये उभा राहिलेले भाऊ या ठिकाणी काही भाऊ हे निवडून आले, तर काही भाऊ पराभव झालेला आपल्या ठिकाणी पाहायला मिळतो. अशाच पद्धतीचे नवनवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.